मी सध्या येवला तालुक्यातील आहेरवाडी गावामध्ये आहे व या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी कामांमध्ये काही जो गैरप्रकार घडलेला आहे, अ, या ठिकाणी थोड्या वेळापूर्वीच व्हिडिओ पण आलेले आहे व एक बाजू आपण बघितली, नेमकी दुसरी बाजू काय आपण ते बघा. दादा, दोन मिनटं, आपली बाजू नेमकी काय आहे ती सांगा.
मी रामनाथ विष्णू कोले, ग्रामस्थ हडप सावरगाव. जे संबंधित मीटिंग बी डी ओसमोर जी मीटिंग झाली त्यामध्ये हडप सावरगावच्या शेततळ्याचा जो विषय आला होता त्या ठिकाणी अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण काढून सरपंच उपसरपंच यांना गावातील लोकांनी जे आता आर इथं मीटिंगसमोर बी डी ओसमोर जे तक्रार मांडत होते ह्याच लोकांनी ते अतिक्रमण काढण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. परंतु एस पी साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, तहसीलदार असतील आणि पोलीस प्रशासन असेल यांनी ग्रामपंचायतीला अतिशय सहकार्य करून पोलीस बंदोबस्तामध्ये एक योग्य प्रकारे असं शासनाचं तंतोतंत पालन करून ते काम केलेलं आहे. आणि स्टे जेव्हा ते काम चालू होतं तेव्हा कुठल्याही प्रकारचा स्टे नव्हता, परंतु संबंधित जो म, म, हे होता म, अतिक्रमणधारक त्याने कोर्टाची फसवणूक केली आणि खोटा उतारा दोन हजार नऊ आणि दोन हजार दहाचा उतारा हस्तलिखित होते त्या तेव्हाचा तो उतारा दाखवला आणि कोर्टाची फसवणूक करून स्टे मिळवलेला आहे. परंतु मग जेव्हा ग्रामपंचायत आणि अ, ग्रामसेवक सरपंच यांनी तहसीलदार साहेब यांच्याकडे चौकशी करून तो उतारा खोटा आहे आणि संबंधित वकिला ग्रामपंचायतीच्या वकिलांना पण सांगितले आहे की त्या तक्रार अतिक्रमणधारकावर चारशे वीसनुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा. परंतु एक सहानुभूती म्हणून सरपंच यांनी अजून तो गुन्हा दाखल केलेला नाही. परंतु तक्रारदार हे जे आज बी डी ओ साहेब यांच्यासमोर जे लोक तक्रार करत होते हे भविष्यात दोन महिन्यावरती ग्रामपंचायतच्या निवडणुका आलेल्या आहे आणि या निवडणुकांसाठी कुठेतरी आता जे कामं झालेले पाच वर्षामध्ये तर सरपंच आणि उपसरपंच व जी बॉडी आहे त्यांना बदनाम करण्याचं का कारस्थान करत आहे. आणि जो एक म, विषय घेतला एका तक्रारदाराने की एक रोजगार हमीचा हडप सावरगावमध्ये रस्ता झालेला आहे व रस्ताच झालेला नाही. त्या रस्त्याने मी स्वतः जाता येतो, त्याचे फोटो वगैरे सगळे आहे. सातशे मीटरचा रस्ता आहे आणि अजून काही बिलं शासनाने त्या रस्त्याचे दिलेलेच नाही. म्हणजे हे लोक जे म्हणतात का पैसे काढले, गैरव्यवहार झाला, हे झालं, परंतु त्या रस्त्याचे पैसेच येणं बाकी आहे आणि त्याचे खडीकरण झालेले, सगळं मुरुम झालेले, त्याचे संबंधित ग्रामपंचायतचं जो रोजगार सेवक आहे किंवा सरपंच असतील यांच्याकडे आज अजूनही ते फोटो खडीकरणाचे याचे त्याचे सगळे फोटो आहे. त्याच्यामुळं माझ्या हिशोबाने मी एक ग्रामस्थ म्हणून जे संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि बॉडीने जे भरपूर कामं केलेले ते तुम्हाला दिसतील पण. आणि ग्रामसेवक यांनी एकदम स्पष्टपणे सांगितलं की जर कुठे जर काही गैरव्यवहार असेल तर ते सजा भोगण्यासाठी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक तयार आहे. मग जे तक्रारदार आहे आणि मी तर सरपंच यांना बी म्हणतो, उपसरपंच यांना बी म्हणतो, जर तुमची खरोखर जर तुमची खरोखर बदनामी होत असेल आणि तर तुम्ही मानहानीचा गुन्हा तुम्हाला दाखल करावा लागेल. आणि जर तुमची जर खरोखर तुम्ही जर भ्रष्टाचार केला असेल तर तुम्ही त्या याला समोर गेलं पाहिजे.
अ, ते जे अ, मला तर वाटतं सावरगाव ना, तिथं जे मुतारीचं जे काम झालेलं आहे तिथं काही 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 म्हणजे त्याच्यामध्ये ते कामाच्या बद्दल काय आहे नेमकं, किती निधी होता आणि ते कामाच्या बद्दल ते बोलत होते?
नाही, तो निधीच्या बाबतीत मला नाही सांगता येणार, कारण ते ग्रामपंचायतचा माझा काही संबंध येत नाही. परंतु मी एक सुज्ञ नागरिक म्हणून हडप सावरगावमध्ये मला चार मुतारीचे युनिट दिसतात.
अच्छा,
हां, तर ते काम आहेच, ऑलरेडी आहेच. आणि त्याचं काय निधी असेल, काय एम बी ए असेल, ते संबंधित ग्रामसेवक सांगतीलच.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
आपल्यासोबत अ,
साहेब, मी दत्तू देवरे. जायदरे गावामध्ये जे कामं झालेले आहेत ते अतिशय,
आपला परिचय खरं म्हणजे मी ओळखत नाही, त्यामुळे परिचय दिला तर बरं होईल.
मी दत्तू देवरे, जायदरे. साहेब, ही ग्रामपंचायत एकोणावीसशे सदु मी कार्यकर्ता आहे.
पद पद काय आपलं? अच्छा, ठीक आहे.
एकोणावीसशे सदुसष्टपासून ही ग्रामपंचायत स्थापन झाली साहेब. परंतु मी कुणाला म्हणणार नाही, परंतु या बॉडीने जे पाच वर्षात सरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांनी जे एकोप्याने जे विकास कामं केलीत ती निश्चितच या पाचच वर्षात अतिशय चांगली कामं झालेली आहेत असे ग्रामस्थ पण म्हणतात. आणि आता जे काही तक्रारदार आहेत साहेब, ते सुद्धा गेले साडेचार वर्ष एवढे एवढे कामं पंचवीस वर्षापासून झाले नाही ते या लोकांनी केले. परंतु एक दोन महिन्यापासून काही र राजकीय, स्पष्टपणे सांगतो, राजकीय हेतूने प्रेरित होऊन हे आरोप सुरू आहेत. जायदरे गावात जी व्यायामशाळा झाली, जी तक्रार त्यांनी केली, जे आज तक्रारदार आहेत तेच त्या व्यायामशाळेचा पाया घ्यायला सुद्धा होते. त्याचे नोट कॅम्पमध्ये आमच्याकडे फोटो आहे, त्यांनी नारळ फोडलं, पण आज त्या व्यायामशाळेची तक्रार करतायत. राहिला मुत्रीचा विषय साहेब, आमच्या गावात दरवर्षी सप्त्याचा कार्यक्रम होतो, अखंड हरिनाम सप्ताह सात दिवस. ते काय कचरा कुंड्या म्हणत्या, दोन हजार लोक एका दिवशी जेवतात साहेब. ते पण व्हिडिओ फोटो फोटो आमच्याकडं आहेत. ते जे पत्रावळ्या असतील, जे उष्ट काही असेल त्या कचराकुंडीमध्ये टाकण्यासाठी ग्रामस्थांनाच विचारून सर्व ग्रामस्थांना त्यातले जे आरोप करतायत ते पण होते.
हम्म, हम्म,
ही कचराकुंडी कुठं टाकायची त्यांच्या हिशोबाने ही इथं ठेवा, तिथे असे तीन कचराकुंड्या ज्या मोऱ्या उभ्या केल्या आहे तिथं मोठ्या प्रमाणात महिला येत आहे सप्त्याच्या कार्यक्रमाला. तिथं बाजूला जायला थोडी अडचण होती, काही महिलांसाठी मोताऱ्या ज्या उभ्या केल्या आहे, एक इथं एक तिथं असे आजूबाजूला विरुद्ध दिशेला.
हम्म, हम्म.
पण आज जे लोक त्यावेळेला होते का ही इथं टाका, ते तेच लोक आज राजकीय हेतूने प्रेरित होऊन.
ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं असं राजकीय हेतू. आता साहेबांचं ऐकतो तो आता साहेबांचं ऐकतो मिनिट.
हो हो.
साहेब नमस्कार.
नमस्ते, माझं नाव प्रमोद बोडके, मी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रुप ग्रामपंचायत आहेरवाडी. सर आज
आजचा जो विषय झालेला आहे, बी डी ओ साहेब आले होते, अ, काही लोकांनी तुमच्यावर तक्रारी पण केल्या, विविध कामाबद्दल त्यांचं शंका कुशंका आहे त्यांच्या मनात, त्यांनी तसे निवेदन पण दिलंय. नेमकी काय तुमची काय बाजू आहे?
सर अ, पंचायत समितीला अ, लहित गावाचा तक्रार अर्ज पडलेला होता. काही त्यांच्या किरकोळ घरकुलाबाबत आणि काहीतरी चौकशी हे होता, तक्रारी होतात. तर त्या संबंधित कामाच्या चौकशीसाठी साहेब आलेले होते, पण इकडे तक्रारदार उपलब्ध नव्हते, त्याच्यामुळे साहेबांनी तो विषय थोडा बाजूला ठेवला. पण बाकीच्या हे इथे म्हणजे जवळजवळ ते पं पंधरा ते वीस लोकांच्या सह्या आहे त्या अर्जावर.
किती तक्रारदार होते नेमके? नाही, ज्यांनी तक्रार केली ती अशी किती? बरं, त्यापैकी किती होते इथं?
त्यातला फक्त एकच जण आलेला होता, पण त्याला पण त्याच्याबद्दल पूर्ण माहिती नव्हती.
हं.
त्यांचं असं म्हणणं झालं का जे काही आहे ते आलेले नाही बुवा असं.
ताई बसा वाटलं तर तुम्ही बसून घ्या.
म्हणजे त्या तक्रारदारामध्ये जे याची सही आहे तो पण म्हणे की मला पूर्ण काय माहिती नाही आहे, ते बाकीचे येत आहे बुवा असं.
हं, हं.
पण त्याच्यानंतर बाकीच्या गावातले ग्रामस्थ इथं जमलेले होते, पण नेमकं त्यांचंही म्हणणं साहेबांना ऐकून घ्यायचं होतं. त्यांचा काही लेखी अर्ज पंचायत समितीला नव्हता किंवा काय, ही काय मला आयडिया नाही आहे.
हं.
पण साहेबांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतले, तर भरपूर ग्रामस्थांनी ते अर्ज म्हणजे लोकांना साहेबांना ते प्रश्न मांडले. साहेबांनी सगळे ते नोटिंग केले आणि ह्या सर्व कामांची तुम्ही जी लेखी मागणी केलेली आहे आमच्याकडे, तिची मी चौकशी समिती नेमतो आणि चौकशी करून घेतो असं सांगून साहेब च निघून गेले. यासाठी आपल्याकडे साहेब आलेले होते. पण साहेब एकंदरीत आपण ज्या लोकांच्या तक्रारी ऐकल्या आणि साहेब काल परवापासून आमच्या इथे पण एक यूट्यूब चॅनलवाले पत्रकार येतात साहेब, आणि ते बी काय करतात, फक्त एक साईड लोकांचे ऐकताय आणि ग्रामपंचायतीला बदनाम करताय.
हं.
साहेब मी आता आठ वर्षापासून या गावामध्ये, आठ वर्षामध्ये माझी तक्रार कधीच झाली नाही साहेब. आता हे तक्रारचे आणि ह्या इलेक्शनचे दोन म्हणजे काही दिवस आहे, तर नेमकं तक्रार का होती ते काय कळत नाही आहे.
समजा तुम्ही जर काही केलं नाही तर ज्याला कर नाही त्याला डर कशाला आहे नेमके?
हो बरोबर सर, एकदम आहे. पण सर कसं माहिती आहे की चुकीच्या बातम्या देऊन साहेब जी बदनामी होते, म्हणजे माझ्या स्वतःची म्हणा साहेब, ते माझं मानसिक खच्चीकरणच आहे. म्हणजे चार पाच वर्ष
तुम्ही साहेब आहे, ख- खंबीर मन ठेवलं पाहिजे तुम्ही, नाही का?
सर मी
ग्रामसेवक जर बदनाम असतं तर आठ वर्ष सीट राहते का?
आ
ग्रामसेवक जर बदनाम असते तर आठ आठ वर्ष सीट राहते का?
ठीक आहे. हां,
हे तुम्ही कळा ना.
सर मी आठ वर्षापासून इथं काम आहे सर, खरंच माझी कधी तक्रार झाली नाही. आणि सर विषय उरला कामाची चौकशी साहेब, माझ्याकडे प्रत्येक कामाचं एस्टिमेट, एम बीज सगळे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहे साहेब. साहेबांनी जशी चौकशी समिती नेमायचं ठ सांगितलं लोकांना, ज्या दिवशी साहेब येतील चौकशी समितीला.
तुम्ही का डगमगता मग?
नाही सर, मी डगमगत नाही आहे सर, मी डगमगत नाही.
मग
त्यांनी कधी यावं साहेब माझी चौकशी करावं. पण साहेब जे हे जे अचानक साहेब म्हणजे आठ वर्ष तुम्ही काहीच बोललो नाही आणि अचानक तुम्ही म्हणजे जे साहेब कामं होऊन गेलेले साहेब, चार चार पाच पाच वर्ष होऊन गेले साहेब, तेव्हा नाही तक्रारी केल्या.
हं, हं.
आता सगळे कामं साहेब जागेवर पण आहे सगळे, तरी तुम्ही म्हणजे जेव्हा तक्रार करायची तेव्हा नाही केली साहेब, आणि अचानक अचानक करताय, याचंच थोडं वाईट वाटतं, दुसरं काही नाही साहेब.
बरं, आता नेमके बी डी ओ साहेब काय म्हटले मग आता पुढचं काय कारवाई?
हाच विषय. सर, साहेबांचं म्हणणं आहे का चौकशी समिती नेमायची आणि चौकशी करायची सर.
तुमचं काय मत आहे?
सर हरकत नाही सर, चौकशी झालीच पाहिजे. आमच्या सरपंचांनी पण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे साहेब. चौकशी साहेबांनी मला पत्रव्यवहार करतील साहेब, चौकशी समितीला मी सामोरं जायला तयार आहे.
अ, खूप खूप धन्यवाद तुम्ही तुमची बाजू सांगितल्याबद्दल आणि गावकऱ्यांचा पण खूप खूप आभार.
Thank you sir.
तुमचं खूप खूप स्वागत. नेमकं गावात हे जे वातावरण झालेलं आहे, नेमकं क- जे काही ते बोलले की रस्त्याचा जो अ, काम होतं, रोजगार का कोणत्या रस्त्याचं ते दोन चार लाखाचं काम होतं, तो रस्ताच नाही झाला. त्यानंतर अ, जी मुतारी जी बांधलेली तिच्यात काही पैसे काढण्यात आले, पण ती मुतारीचं काम पण कुठल्याही प्रकारचं व्यवस्थितपणा नाही त्याच्यात. अ, नेमकं काय आहे प्रकरण काय?
आता आमचं मी लईत येथील अ, नागरिकच आहे. मी रिटायर्ड एस I आहे. रिटायरमेंट माझं झालेलं आहे पोलीस डिपार्टमेंटला.
अच्छा.
माझा राजकारणाशी कोणताही संबंध छत्तीस वर्षात आलेला नाही आणि राजकारणाच्या भाषेतूनच या ग्रामपंचायतीचा जो इतिहास आता रचला जातो आहे याच्यात फक्त पॉलिटिक्स म्हणजे राजकारण सुरू आहे.
हां, त्यासाठीच आपण नेमकी बाजू काय आपण तीच बघतोय.
राजकार हा तर आमची बाजू एवढीच आहे का जे पाच वर्षात कामं झाले ते याच्या अगोदर आम्हाला आमच्या वयामानानुसार आठवतं का पंचवीस तीस वर्षातच झाले नाही आणि तरी तरीसुद्धा पंचवीस तीस वर्षात कामं नाही झाली, ते कामं आता झालेले. आणि तरीसुद्धा ग्रामसेवका साहेबांच्या बाबतीत जी तक्रार केली लोकांनी आठ वर्ष झाली. आपल्या घरी जर आठ वर्षे बायकोचा भाऊ मेवणा जरी आपल्या घरी आला तर आठ दिवसात आपण त्याला म्हणतो तू कधी जातोय.
शंभर टक्के.
ह्या माणसाचे कामं जर चांगले असतील म्हणूनच चारी पाच गावं ग्रामपंचायतीचे गावं शांत बसले असतील आणि त्यांचा जर गावाचा कामाच्या बाबतीत जर त्यांचा कारभार जर विस्कळीत असता तर मला नाही वाटत आजच्या क्षणाला मीडिया म्हणू का राजकारण म्हणू का पॉलिटिक्स म्हणू कोणत्याही गोष्टीत त्यांची हकालपट्टी आठव्या तासातच लोकांनी केली असती.
ते पाईपलाईनमध्ये गैरप्रकार घडलेला आहे म्हणतात, त्याच्यात ते काय प्रकरण नेमकं?
ते म्हणले, मी म्हणल गैरप्रकार घडला, माझ्या म्हणण्याला काही किंमत नाही, माझ्या म्हणण्याला काही हे नाही. तर एकच महत्त्वाचं आहे, गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी चारही गावातल्या लोकांनी ज्या काही तक्रारी बी डी ओ साहेबांकडे प्रशासनाकडे केल्या असतील, प्रशासन चौकशी करून त्याच्यात दोषी जो सा ठरेल, ग्रामसेवक असो, सरपंच असो, उपसरपंच असो, ग्रामपंचायतीचे सदस्य असो, त्यांना ती शिक्षा होणार आहे. आणि ते जर एवढे छाती ठोकून जर सांगताय का आमचं काही नाही आहे, तर त्याच्यासाठी आमचं म्हणणं एकच आहे का सामने आमने एकच होऊ द्या, का व्यवस्थित रीतसर ग्रा प्रशासनाला त्याची चौकशी करू द्या.
बरोबर. अ, आपल्या उपसरपंच ना, दोन मिनटं, हात दोन मिनटं दोन मिनटं.
एकच मिनटं परत, एकच मिनटं. आणि ती चौकशी झाल्यानंतर डिक्लेअर करा. ती चौकशी झाल्यानंतर पहिला बॅनर मी लावील चार गावात का हा ग्रामसेवक, हे प्रशासन, बी डी ओ हे ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच हे दोषी होते, यांच्या फोटोसह पहिला बॅनर मी लावील. मला एवढी शाश्वती आहे, मला तेवढी त्यांच्याबद्दल खात्री आहे. आणि तरीसुद्धा ते सोयरे असले कोणी असलं तर कायदा संविधान हा कोणाचाच बांधलेला नाही.
सर्वांना
संविधानात ते दोषी असतील तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, अशी माझी पण मागणी आहे.
अ, दादा दो तुमच्या गावात हे जे प्रकरण घडतंय नेमकं काय आहे? विषय काय आहे?
चौकशी आणि ती जो निर्णय होईल तो मान्य राहील.
अच्छा
आणि दोन महिन्या दो दोन महिन्याने निवडणूक आहे.
अच्छा.
गेल्या ग्रामपंचायतीची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट साली झाली.
हम्म, हम्म.
आत्तापर्यंत इकडून मागंही कामं झाले नाही आणि इकडून पुढं होतील हे माहीत नाही. पण ग्रामपंचायतीत एवढ्या पाच वर्षात भरपूर विकास झालेला आहे आणि त्या विकासाच्या संदर्भामध्ये चौकशी आणि ती जो निर्णय आहे तो ग्रामपंचायतीला मान्य राहील ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ग्रामसेवकला एक लाख रुपये पगार आहे आणि सरपंच पाच वर्षे राहील बॉडी, त्याच्यासाठी ग्रामसेवक स्वतःची नोकरी घालायला तयार नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
हां, जो निर्णय गावकऱ्यांचा, जो चौकशी आणि ती जो निर्णय होईल तो ग्रामसेवक बॉडीला मान्य राहील. पण आत्तापर्यंत ग्रामपंचायत जो विकास झाला इकडून मागं झाला नाही आणि पुढे होईल का याची शाश्वती नाही. जी चौकशी ती मान्य राहील ग्रामपंचायतीला.
ओके ओके ठीक आहे. अ, कोणी बोलणार आहे ना आता? नाही, नाव सांगा.
मी कार्यकर्ता हडप सावरगाव सोनवणे दीपक शिवाजी. न भूतो न भविष्य ते असा साडेचार वर्षामध्ये या बॉडीने विकास केला आणि विकासच केला जर नाही तर चौकशीचं काही कारण नाही. या बॉडीने विकास केला आणि तो विकास कोणाच्याही नजरेत खुपेल असा विकास केलेला आहे. त्यामुळे काय जे होईल ते चौकशी आणि ती सर्वांच्या समोर येईल. मी एकच बाजू सांगत नाही, जर दोषी अशी असतील त्यांचे कर्माचे फळ ते भोगतील, परंतु आपल्याला काय जर क करायचे असेल तक्रार तर कागदपत्र केली पाहिजे, पुराव्यानिशी केली पाहिजे आणि त्या पुराव्यानिशी पुरावे देऊन अधिकारी जो काही निर्णय घेतील तो सर्व बॉडीला प्रशासनाला मान्य राहील.
राईट. आपला परिचय खरं म्हणजे मी ओळखत नाही, त्यामुळे परिचय दिला तर बरं होईल.
मी दत्तू देवरे जायदरे साहेब. ही ग्रामपंचायत एकोणावीसशे सदु मी कार्यकर्ता आहे.
पद पद काय आपलं? अच्छा, ठीक आहे.
एकोणावीसशे सदुसष्टपासून ही ग्रामपंचायत स्थापन झाली साहेब. परंतु मी कुणाला म्हणणार नाही, परंतु या बॉडीने जे पाच वर्षात सरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांनी जे एकोप्याने जे विकास कामं केलीत ती निश्चितच या पाचच वर्षात अतिशय चांगली कामं झालेली आहेत असे ग्रामस्थ पण म्हणतात. आणि आता जे काही तक्रारदार आहेत साहेब, ते सुद्धा गेले साडेचार वर्ष एवढे एवढे कामं पंचवीस वर्षापासून झाले नाही ते या लोकांनी केले.
पंचवीस वर्ष पूर्ण झाले ते झाले.
परंतु एक दोन महिन्यापासून काही र राजकीय, स्पष्टपणे सांगतो, राजकीय हेतूने प्रेरित होऊन हे आरोप सुरू आहेत. जायदरे गावात जी व्यायामशाळा झाली, जी तक्रार त्यांनी केली, जे आज तक्रारदार आहेत तेच त्या व्यायामशाळेचा पाया घ्यायला सुद्धा होते. त्याचे नोट कॅम्पमध्ये आमच्याकडे फोटो आहे, त्यांनी नारळ फोडलं, पण आज त्या व्यायामशाळेची तक्रार करतायत. राहिला मुत्रीचा विषय, साहेब आमच्या गावात दरवर्षी सप्त्याचा कार्यक्रम होतो, अखंड हरिनाम सप्ताह सात दिवस. ते काय कचरा कुंड्या म्हणत्या, दोन हजार लोक एका दिवशी जेवतात साहेब. ते पण व्हिडिओ फोटो फोटो आमच्याकडं आहेत. ते जे पत्रवाळे असतील, जे उष्ट काही असेल त्या कचराकुंडीमध्ये टाकण्यासाठी ग्रामस्थांनाच विचारून सर्व ग्रामस्थांना त्यातले जे आरोप करताय ते पण होते. ही कचराकुंडी कुठं टाकायची त्यांच्या हिशोबाने ही इथं ठेवा, तिथे असे तीन कचराकुंड्या ज्या मोऱ्या उभ्या केल्या आहे तिथं मोठ्या प्रमाणात महिला येत आहे सप्त्याच्या कार्यक्रमाला. तिथं बाजूला जायला थोडी अडचण होती, काही महिलांसाठी मुताऱ्या ज्या उभ्या केल्या आहे, एक इथं एक तिथं असे आजूबाजूला विरुद्ध दिशेला. पण आज जे लोक त्यावेळेला होते का ही इथं टाका ते तेच लोक आज राजकीय हेतूने प्रेरित होऊन.
ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं असं राजकीय.